शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे पण कर्जमाफी करण्याकरता जे का आज कर कर काही आज राज्याचा शेतकरी आहेत तर शेतकऱ्यामध्ये शेवटी बँकाचं कर्ज आहे आणि कुठल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्ज माफ करण्याची गरज आहे काही लोकांना घरं बांधलेले आहेत मोठ्या मोठे शेतामध्ये त्यांनी दाखवलं आहे लोन काहीनी फार्म हाऊस बांधले त्यांनी लोन दाखवलं आहे त्यामुळं राज्यातील पात्र शेतकऱ्यांना ज्यांना खरंच गरज आहे चाळीस चाळीस वर्षापासून शेतीमध्ये राबतात कर्ज संपत नाही अशाची कर्जमाफीची गरज आहे आणि आज तर शेतकऱ्यांना खरी गरज काय कुठल्या ना कुठल्या मार्गातनं पिकाचे नुकसान भरपाई यातून कॅश पैसे दिले पाहिजे कर्जमाफीचे पैसे कुठे जाणार आहे बँकात जाणार आहे त्यामुळं बँकाचं कर्ज आपण त्या ठिकाणी पूर्ण या राज्याची संपूर्ण चौकशी जे समिती नेमली आपण कर्जमाफी करता ती समिती अभ्यास करताय निश्चितपणे मला विश्वास आहे की आमचं सरकार कर्जमाफीकडेच चाललं आहे पण त्याला जो काही वेळ लागेल जो काही त्याला टाईमलाईन लागेल ती द्यावी लागेल तर आंदोलनकर्ते टाईमलाईनवर त्या ठिकाणी मान्य करायला तयार नाही त्या आजच कर्जमाफी करा आजच कर्जमाफी करा, करा अशी त्या ठिकाणी त्यांची भूमिका आहे सरकार पॉझिटिव्ह आहे सरकार चर्चा करेल आज मुख्यमंत्र्यांनी बैठक लावली आहे त्यातून निर्णय होईल